राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या अपघाती निधनानं संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरली आहे. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमध्ये सर्वपक्षीयांच्या वतीनं बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. खाजगी वाहतूक देखील बंद होती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि राजकारणातील एक कर्तृत्ववान नेता हरपला. राज्याला दिशा देणारा आणि सर्वसामान्य जनतेत मिसळून काम करणारा नेता अशी ओळख असलेल्या या नेतृत्वाचं अकाली निधन झालंय. ही राजकारणातील भरून न निघणारी पोकळी आहे. सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणारे आणि प्रशासनावर वेगळी वचक असलेलं नेतृत्व म्हणून अजितदादांची राजकारणात ओळख होती. मलकापूरमधील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी यांनी मलकापूर बाजारपेठेतील सर्व व्यवहार बंद ठेवून आदरांजली वाहिली. यावेळी खाजगी वाहतूक, रिक्षा संघटनांनी बंदमध्ये सहभाग घेतला होता. शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा दिला. सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादा पवार यांच्या प्रतिमेचं पूजन करून आदरांजली वाहिली. विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.